काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि सामाजिक न्यायासाठी आयुष्यभर झटणारे प्रकाश उर्फ मामा पगारे वयवर्ष पंच्याहत्तर यांच्यावर भाजप पदाधिकाऱ्यांकडून झालेल्या अमानुष आणि अपमानास्पद कृत्याचा काँग्रेस पक्षानं तीव्र निषेध नोंदवलाय. मंगळवारी रुग्णालयात जात असताना काही भाजप पदाधिकाऱ्यांनी पगारे यांना फसवून बोलावलं. त्यानंतर भर रस्त्यात त्यांच्यावर दमदाटी करून त्यांना साडी परिधान केली. याचबरोबर जातीवाचक वक्तव्य करून त्यांच्या सन्मानावर गंभीर आघात करण्यात आलाय. या घटनेची गांभीर्यानं दखल घेऊन माजी मंत्री बाळासाहेब थोरात तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रशासनाकडे संबंधित आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या प्रकरणी काँग्रेस, शिवसेना, उबाठा मित्रपक्षांनी तालुका पोलीस ठाणे येथे निवेदन देऊन गुंड प्रवृत्तीच्या कृत्याचा निषेध केलाय. काँग्रेस पक्षानं न्याय मिळेपर्यंत ठाम भूमिका घेण्याची भूमिका ठरवली असून सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी आणि संविधानाची मूल्य जपण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आवाज उठवण्याचं आवाहन केलं. याप्रसंगी काँग्रेस नेत्या प्रभावती घोगरे, ॲडव्होकेट पंकज लोंढे, सचिन चौगुले, विक्रांत दंडवते, शिवसेनेचे सचिन कोते, संजय शिंदे, ज्ञानेश्वर वरपे, उत्तमराव घोरपडे, राजेंद्र निर्मळ, सचिन गाडेकर, अमृत गायके, अमोल आरणे, उत्तमराव मते, संजय डांगे, रावसाहेब बनसोडे, सौरभ शेळके, सचिन आहेर, शरद घोगरे, किरण जपे, शरद भदे, साहिल म्हस्के यांच्यासह महिला प्रतिनिधी सुनीता कोरडे आणि इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना काँग्रेस नेत्या प्रभावती घोगरे म्हणाल्या की ही घटना फक्त एका व्यक्तीचा अपमान नसून हा ज्येष्ठ नागरिकांच्या सन्मानावर, दलित समाजाच्या स्वाभिमानावर आणि काँग्रेस कार्यकर्त्याच्या आत्मगौरवावर प्रहार आहे. महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीवर काळीमा फासणारी ही गुंडगिरी लोकशाहीत कोणत्याही परिस्थितीमध्ये सहन केली जाणार नाही. ही घटना भारतीय संविधानाच्या मूलभूत मूल्यांनाही धक्का देणारी असल्याचं सौ घोगरे म्हणाल्या.
मामा पगारे हे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, मार्गदर्शक आहेत. परंतु भाजपच्या लोकांनी मोदी मोदींचे तुम्ही स्टेटस ठेवले, साडी घातलेलं, हा हा मुद्दा पुढे करून त्यांना खोटे बोलून खाली बोलवले आणि चार पाच तरुणांनी या वयोवृद्ध माणसास साडी घातली. चौऱ्याहत्तर वर्ष त्यांचं वय आहे, काँग्रेसचं ते काम करतात, आमचेही सहकारी आहेत. परंतु ही आरेरावी, ही हुकुमशाही, अशा प्र पद्धतीचं हे राजकारण चालू आहे. त्यांनी तो मोबाईलमध्ये फक्त फॉरवर्ड केलेलं होतं, काही चूक होती तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा, चौकशी करायची, पण अशा पद्धतीने त्यांना खोटे बोलून साडी घालायची व एका ज्येष्ठ नागरिकाचा अशा प पद्धतीने अपमान, त्याच्यावर जुलूम करायचा, ही लोकशाहीला घातक आहे. आता भाजपची सत्ता आहे म्हणून त्यांचे कार्यकर्ते आरेरावी करतात, ही लोकशाही नाही. लोकशाहीमध्ये अशा पद्धतीचं वागणं म्हणजे ही हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू झालेली आहे. तरी त्या मी आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो व जे हे कार्यकर्ते त्यांना कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे व या ज्येष्ठ नागरिकाला न्याय मिळाला पाहिजे. आमचे काँग्रेसचे आमचे नेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब हर्षवर्धनजी सपकाळ यांनी त्याची दखल घेतलेली आहे व तेही त्यांच्यावरही या गुंडांवर कारवाई होईलच. परंतु महारा राहाता तालुक्याच्या काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही सर्वजण आज पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलो निवेदन देण्यास आलो आहोत. या गोष्टीचा जाहीर निषेध झाला पाहिजे. या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आज आपण बघतो कुठं चाललाय महाराष्ट्र. अरे रावीची भाषा, गुंडगिरीची भाषा, ज्येष्ठ नागरिकांना महिलांनाही त्रास देणे अशा पद्धतीचं हे भाजपचं राजकारण आहे आणि या गोष्टीला वाचा फुटलीच पाहिजे. मामा पगारेंना न्याय मिळालाच पाहिजे, त्याची दखल शासनाने घेतलीच पाहिजे म्हणून निवेदन देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.